बरडा बरडा येथे पोस्को गुन्हा दाखल असलेल्या युवकाचा खून, बारा जणांना अटक, एक फरार. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बरडा गावात एका युवकाचा जुन्या वादातून खून करण्यात आल्याची घटना गुरुवार दिनांक एक मे रोजी दुपारी घडली. या प्रकरणी पोलिसांनी बारा संशयितांना अटक केली असून एक जण फरार आहे. मृत युवकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल होता. मृत युवकाचे नाव हिरामण परशुराम चौधरी, वय तेहतीस वर्ष, राहणार बर्डा असे आहे. या प्रकरणी मयताची बहीण देवका विलास गुंबाडे, राहणार गोपाळपूर, हिने बाऱ्हे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गुरुवारी सकाळी काही व्यक्तींमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर काही जणांनी हिरामण चौधरींवर हल्ला केला आणि त्यास गंभीर अवस्थेत जंगलात फेकून दिले. गुरुवारी सायंकाळी याबाबतची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाचे शवविच्छेदन बाऱ्हे ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून शुक्रवारी तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेप्रकरणी योगीराज गुंबाडे, नरेंद्र राऊत, मनोहर गायकवाड, यशवंत शेवरे, महारू कवर, नंदराज वाघमारे, विश्वास जाधव, गणेश ठेगारे, विलास पवार, दिगंबर गुंबाडे सर्व राहणार सांबरखल, तालुका सुरगाणा, तसेच कैलास ब्राह्मणे, राहणार मुरदड, तालुका धरमपूर यांना अटक करण्यात आली आहे. भरत वाघमारे हा अद्याप फरार आहे. सर्व अटकेतील आरोपींना सुरगाणा न्यायालयात हजर करण्यात आले असून सहा मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान मृतक हिरामण चौधरी याच्यावर गावातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल असून तो यापूर्वी एक वर्ष कारागृहात होता. त्याचा लहान भाऊ गोवर्धन चौधरी याच्यावरही अशाच स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. ही हत्या पूर्वीच्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेनंतर गावात तणाव निर्माण झाला असून सुरक्षेच्या दृष्टीने अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे हे करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.